हॅलो.
हां, बोला.
ताई येत ना?
हो ताई, बोला ना.
ताई, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा, सांगा ताई. काय अनुभव आला?
मी पहिल्यांदाच करते हा ताई.
हो का? अच्छा, अच्छा, अच्छा.
हो.
कुठून बोलताय ताई?
ताई, मी अहमदनगर जिल्ह्यातून बोलते.
बरं, बरं. हं, हं.
कर्जत तालुका आहे.
हां, नाव सांगायचंय?
हा, सांगते ना, तसं काही नाही, साधाच अनुभव आहे, पण तुम्ही म्हणता ना एक अनुभव शेअर केला की दुसरा येतो पटकन.
हो, हो, हो.
हम्म.
<chuckles>
म्हणलं ताईंना ना, ताई मी ना म्हणजे स्वामी सेवेत नव्हतेच, तुमच्यामुळेच आली आहे मी.
हां, हां. अच्छा. <chuckles> हं.
<laughs> कारण स्वामी हे माहिती होते मला, मी गेलते अक्कलकोटला ह्याला, पण असं काय सेवा करायची ही काहीच माहिती नव्हतं मला.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मी पहिल्यांदा गेले अक्कलकोटला, अशीच आले. मग दुसऱ्यांदा गेले तेव्हा मूर्ती आणली होती मी, पुस्तक.
अच्छा, हां.
आणि मग चा केली सेवा मी स्वामींची. आणि मग जेव्हा तुमचे स्वामी ओम चॅनल मी बघितला, त्यातले अनुभव ऐकायला लागले कशी करायची काय, मग तिथून पुढे मला कळलं कसं असतं काय असतं ते.
हां, हां. हां, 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 हां.
मग मी आले सेवेत ताई, करते आता मी तीन अध्याय वाचते, अकरा माळी जप करते.
हां. अरे वाह! हां, हां. मग काय अनुभव आला तुम्हाला?
पण आता ताई काय झालं, मिस्टर पण चांगले येत, शिक्षक आहेत.
अरे वाह!
इथं गाव गावीच येत आम्ही.
अरे वाह! कुठल्या गावी ताई?
गावी इथं कर्जत तालुक्यात कुळधरण म्हणून गाव आहे श्रीगोंदाजवळ.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हम्म. येत असेल कधी तुम्हाला अनुभव तिथले.
हो, येतात ना, भरपूर आहेत.
<chuckles> हा, तर मग ते कसं आहे, असं त्यांना देवाचं एवढं हे नाही, वेड नाही, आणि मला तर त्याच्यात जास्त आहे.
हं. बरं, बरं.
आणि मी काय जर करायला लागले ना तर असं चांगले बरं का, देवाला ह्याला नेतेत मला.
अच्छा, अच्छा. हं. हां, हां, हां.
पण असं लई करायचं म्हणलं की चिडचिड करायची, तरी पण मी करायची स्वामींची सेवा.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मग काय झालं, दोन दोन तीन महिने त्यांनी इतकी चिडचिड केली की गावात आमचं नवीनच केंद्र सुरू झालं, जाऊन पण देत नव्हते, काही नव्हते.
हां, हां, हां.
मग मला लय कसं तरी वाटायचं, मी म्हणायचे असं का होतंय एवढे ही करते तर.
हां, हां.
आणि मी एक अनुभव ऐकला की तारक मंत्राचं तीर्थ दिला जरा शांत होते असं तसं.
हं. हां, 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 हां.
<chuckles> मग मी काय केलं, पहिलं ते गावातल्या केंद्रात त्या आबांना विचारलं, असं असं दोन तीन महिने लय चिडचिड करते ती. तर ते म्हणले काय नाही ताई, तुम्ही सेवा करीत जा, फक्त दर्शन घेता का म्हणले मालकाचं.
हां, हां.
म्हणलं नाही बाबा, दर्शन दररोज नाही घेत मी, कधीतरी सण असला तरच घेते.
हं. हां, हां.
तर म्हणले दररोज घेत जा दर्शन म्हणून.
हं. हो का?
मग त्यांनी ते तसं सांगितलं, मग तसं करायला लागले बरं का, दररोज दर्शन घ्यायला लागले. आणि मग मी काय मनात ठरवलं,
म्हणजे काय करतात दर दररोज दर्शन म्हणजे काय?
पाया पडायचं नाही मालकाच्या.
अच्छा, अच्छा. हां, हां.
<chuckles> पाया पडायचं म्हणजे दररोज पाया पडत जाऊन त्यांच्या, बघा तुम्हाला फरक पडेल म्हणून.
हां, हां, हां.
आणि तुम्ही तर म्हणजे सेवा करतातच स्वामींची.
हां, हां, हां.
मग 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 मी ना असे अनुभव ऐकले ना, मग म्हणलं थांबा मी आता तीर्थाचं हेच करते, तारक मंत्राचं तीर्थच करते.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हं.
तर मग मी काय केलं, एक दिवस असंच अकरा वेळा तारक मंत्राचं तीर्थ केलं आणि स्वामींना सगळं सांगितलं, स्वामी हे बघा मला तर तुमची सेवा करायची आणि हे तर चिडचिड करते ते.
हां.
मग काय करू?
हां, हां.
मग मी तीर्थ बनवलं आणि आता कसं द्यायचं ना, ती म्हणते काय दिलं आणि काय नाही दिलं.
हं. हो, हो, हो.
मग काय केलं मी दोन दिवस हंड्यात टाकला पाण्यात आपल्या.
हां, हां.
आणि कसं आम्ही दोघंच आहेत ना, मुलगा पण गोव्याला जॉबला आहे, मुलीचं पण हां, मुलीचं लग्न झालंय.
अरे बापरे! एवढा मोठा मुलगा आहे? अरे वाह, वाह, वाह! हां, हां.
हं, तर मग मी म्हटलं आता काय करायचं, मग हंड्यात टाकलं.
हं.
तर ताई खरंच चमत्कार आहे बरं का त्यांचा, त्या तारक मंत्राच्या तीर्थाचा.
हो, हो, हो.
आणि मी कसं म्हणलं असं नको द्यायला, मग ता ह्याच्यात हांड्यात टाकलं आणि ते पिते मग हांड्यातलं पाणी जातं ना, त्यांनी बाटली भरून नेते आणि पितेत.
हो, हो, हो.
मग थोडा थोडा फरक पडला. मग एक दिवस काय म्हणले, माझं ना लय डोकं सारखं दुखतंय. तर मी त्यांना काय म्हणलं, आता कसं तरी असं डायरेक्ट द्यायचं ना.
हां.
मी म्हणलं ना आमच्या केंद्रात मी अनुभव ऐकते, त्याच्यात सांगते की तीर्थ तारक मंत्राचं तीर्थ घेतलं की राहतं.
हं. हं.
ती म्हणले हा तुझं काय पण असतं, हा म्हणलं मी करते.
हं. हं.
मग मी परत अकरा वेळा केलं आणि दिलं. तर घेतलं त्यांनी ना, म्हणजे मला असं वाटत होतं डायरेक्ट त्यांनी घ्यावा बनवलं की लगेचच.
हां, हां, हां. हां, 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 हां.
आणि मग कसं झालं त्यांनी घेतलं आणि असं इतका काही फरक पडला ना, आता मी सारखी त्यांना पाच वेळा बोलते, अकरा वेळा बोलते आणि करते तीर्थ, तारक मंत्राचं तीर्थ आणि देते, दररोज देते, हंड्यात टाकते.
हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
तर खरंच घरात इतकी शांती आणि इतकं फरक पडलाय ताई, तुमच्यामुळे पडलाय.
अरे वाह!
<chuckles> आणि परत मी ना, तुम्ही नाही का केंजळे दादांची मुलाखत घेतली होती दत्त जयंतीला,
<laughs> हो, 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 हो.
त्यावेळेस ना त्यांनी एक तोडगा सांगितलेला बघा, की ते काळ्या कपड्यात पाच तीळ, पाच काय ते कापूर, उडीद हे काळ्या कपड्यात बांधायचे आणि आपल्या मेन दरवाजावर बांधायचं आमुष्या दिवशी.
हां, हां. हां, हां, हां. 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 हो, हो.
मग मी ते पण केलं ना आमुष्या दिवशी, तर ते पण नाही फरक, म्हणजे घरात असे किरकिर नाही काय नाही.
हां. <coughs>
दोघं तरी किरकिर व्हायची ताई खूप.
अरे बापरे!
हा ना, मुलं नाही तर आता मुलं जसे त्याचे हे नाही, आणि दोघं असले तरी आणि शिक्षक आहेत तरी खूप चिडचिड करायचे, खूप चिडचिड करायचे नुसते.
बरोबर. हां, हां. हां, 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 हां.
देवाचं असं हीच करीत नव्हते. पण आता नाही ताई, आता मी जरी जप करायला ह्याला बसले तरी काय बोलत नाहीत काय नाही. तर
अरे वाह, वाह, वाह!
तारक मंत्राचं तीर्थ केलं ना मी, लयच फरक पडला त्याचा ताई.
हो, तारक मंत्रामध्ये ना खूप ताकद आहे ताई.
हा ना.
हो, खूप ताकद आहे.
आणि मला ना असे अजून दुसरा माझ्या मुलाचा अनुभव सांगायचा, पण तो अनुभव आला ना स्वामींना तर सांगते मी, तेवढं करा काम. मग आता काय होते काय माहिती स्वामी.
हं. नाही होईलच ताई, पुढचा अनुभव तुम्ही तोच शेअर कराल बघा ताई.
हा, मग मी तेच, मी ना बऱ्याच जणांचा अनुभव ऐकला की एक अनुभव शेअर केला की दुसरा पटकन येतो.
हां, हां.
मी म्हणलं आता गेल्या रविवारी पण लावला होता ताई मी, पण कसं तुम्ही बिझी होतात आणि रात्रीचं नाही जमत ताई, नऊ साडे नऊ ला ना आमच्या इकडे लगेच अंधार पडतो, आठ वाजताच झोपते सगळे.
हो, हो, हो. हो का? हं. हो का? अच्छा, अच्छा. हां, हां.
घरात माणसं पण असतात ना जास्त, मग असं कसं होतं कोणी सासू सासरे असल्यावरती.
अच्छा, ते पण आहे तुमच्या घरात?
हा, ते नव्हतं काय बोलत, ते काही नाही, आम्ही दोघंच असलं की लय किरकिर, त्यांचं काही नाही.
मग आता कुठे गेले ते?
ते म्हणते तू कर बाई, काय म्हातारे वयस्कर झालेत ना, त्यांचं काही नाही मग.
हां, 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 हां.
अ, पण त्यांचं ऐकत पण नव्हते.
हं.
ही ते म्हणले ना, की "तू नको तिला बडबड करू, ती करते तर." पण नाही ऐकत. <chuckles> मग आता जरा फरकच पडलाय, खूप फरक पडलाय ताई.
अच्छा, अच्छा. मग आता कुठे आहेत सासू-सासरे?
आहेत ना बाहेर असते ना, आता आमच्याकडे कसं गुरं ही आहेत ना, उन्हाला बसले ते. <chuckles> हं.
हो का? अरे वाह!
<chuckles>
मग गुरांचं पण आहे, शेती पण आहे तुमची?
शेती पण करते ताई मी.
अरे वाह!
शेती पण करते, पण दोन गाया पण आहेत आपल्या दुधाच्या.
अरे वाह, वाह, वाह! आणि मग मिस्टरांचे किती वर्ष राहिलेत?
आणि राहिले आता एकच वर्ष राहिलंय ताई. हा उन्हाळा गेला की पुढच्या उन्हाळ्यात होतील ते.
हो का?
पंचवीस सव्वीस ला होतील रिटायर ते.
दीड वर्ष. अरे वाह, वाह, वाह! छान, छान.
हं.
हां, मी शेअर करते ताई हं.
हां, करा शेअर ताई माझा दुसरा अनुभव लवकर येऊ द्या असं <unintelligible> <chuckles> चालेल, चालेल.
येणारच, येणारच ताई हां. हां, तेव्हाच तुम्ही लगेच शेअर कराल बघा. हां, श्री स्वामी समर्थ.
हां, हां. चालेल, चालेल. हां.